मुलगा त्यांचा वाचला असता ना, हा वाचला असता. कारण आईबाप सुद्धा शेवटी आपल्याला वाचू शकत नाहीत. मग वाचवणारा कोण आहे? कोण आहे वाचवणारा? या सगळ्या मायाजाळातून सोडवणारा कोण आहे? तो एक भगवान परमात्मा आहे. तो का म्हणे तोला सोडविना कोणी, तो का म्हणे तोला सोडविना कोणी,
तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी.
एका चक्र
चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया, काळाची उडी पडेल बाजेवा, काळाची उडी पडेल बाजेवा,
काळाची उडी पडेल बाजेवा, काळाची उडी पडेल बाजेवा.
मग या मायाजाळातून आपल्याला कोण सोडवणार आहे? ज्या संसाराच्या पाठीमागलं तो संसार सोडवणार आहे? नाही दादा, तो संसार फक्त गुंतवतो, जास्त गुंतवतो, गुंतवतो संसार. नातलग नातलग सुद्धा सांगू सांगू जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंत काळीचे कोणी नाही, झाल्या हीन शक्ती नाक डोळे गळती सांडोनिया पळती रांडा पोरे बाईल म्हणे खर
मरता तरी बर
नाशी येले घर थुंकोनिया. म्हातारपणात बायको सुद्धा म्हणते मेलेलं बरं, हे का नाही म्हणते ना, मेलेलं बरं. नवीन नवीन लय गुलू गुलू चालतं, ठीक आहे ना, पण म्हातारपण फार वाईट आहे दादा, फार वाईट आहे. नाशी येले खर म्हणते, खर म्हणजे कळलं का? मी कशाला म्हणतो मी म्हणा, ठीक आहे ना? खर म्हणजे खरं तर गाढव आहे. गाढवाची उपमा नवऱ्याला देते बाई. का आपली नाही रे, आपली नाही रे, हे फक्त मायाजाळ आहे. मग या मायाजाळातून सोडवणारा फक्त एक भगवान परमात्मा आहे. तो का म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया. एक भगवान परमात्माच यातून आपल्याला सोडवणार आहे. म्हणून त्या भगवान परमात्म्याला आपलंस करा. काय करा? म्हणून त्या भगवान परमात्म्याला आपलंस करा. आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा येरते माईक दुःखाचे जनती नाही आदी अंती बाकीच्यांकडे जाऊ नका, प्रमाणात येतंय तुम्हाला माहिती आहे मला सगळ्यांना, पण बाकीची साधनं आहेत ना त्या साधनाकडे जाऊ नका.
सुख नाही. अवसान.
येरती माईकी दुःखाची जनती नाही आधी अंती अवसान. इतरांकडे जाऊ नका, कारण इतरांचंच दुःख निवारण झालं नाही तर ते तुम्हाला सुख कुठनं देणार आहेत? देणार आहेत का? मी नेहमी सांगत होतो दृष्टांत, तरवडा खाली राहती कुठं
ह्याच महिन्यात
आणि ही तिला पूजिती. कळतंय का बघा? तरवडा खाली राहती, शीतला पूजिती. आता तिलाच राहायला काही नाही, शिला काय देईल ते? काय देईल? लय विनोदाकडे जाणार नाही मी, आहे का नाही? पण माणसं काय येड, इतकी येडी, अंधश्रद्धेला एवढी बळी पडतात. आमच्या साठवायला लांबनं लांबनं माणसं येतात. कुठं? गावातल्यांना पावत नाही, बाहेर गावच्यांना बरी पावती. म्हणलं खाती आमचं, राहती आमच्यात आणि पावती
दुसऱ्या.
हा मनाचा खेळ आहे. हा खरं तर मनाचा खेळ आहे. आणि जवळच्याला जवळच्याची किंमत कळत नाही. नाथांची किंमत आपल्याला नाही कळाली दादा. पण ज्या ज्या गावावरून ज्या ज्या ठिकाणाहून नाथ गेले ना त्यांना नाथांची किंमत विचारा गड्या. मी सांगत नाही माझ्या तोंडानं, तुम्ही म्हणता तुम्हाला काय, तुम्ही सांगताल, पण त्यांच्याशी गाठ घ्या, ज्या परिवाराशी जरा हितगुज करा बसल्या बसल्या. नाथ तुमच्याकडं आल्यापासून तुमचं काय कल्याण झालं जरा विचारा त्यांना सगळ्यांना, म्हणजे कळेल कोणाला काय दिले. अहो कितीतरी तुम्ही फक्त त्यांच्याकडं अपेक्षा करा आणि मनोभावे नाथांची सेवा करा. आपल्या जवळ आहे, आपल्याला जवळ आहे म्हणून आपल्याला त्याचा, आणि खेडकरांना तर अजिबात किंमत कळलेली नाही आहे. हे मी ठोकपणे सांगेन, मी खेडकरच आहे, म्हणजे मी काय बाहेरगावचं नाही, पण खेडच्या माणसांना आपल्या ग्रामदैवताची किंमत खरी कळाली नाही. किंमत कळाली सगळ्यांना, इतरांना कळाली. दादा मी रात्री सांगून गेलो आहे का नाही? म्हणून तर एवढा समाज न सांगता माझ्या माहिती दृष्टीने मी खरं सांगतो बरं का, राग मानू नका. तुम्ही म्हणता महाराज आम्हाला तुम्ही ओळखत नाहीत. मी खरंच नव्वद टक्के वारकऱ्यांना ओळखत नाही आहे, नाही ओळखत. फक्त चेहरे आहेत, नावं कोणाची लक्षात नाही. दरवर्षी येतात जातात, बरे मध्ये आधी काही भेटी होत नाहीत. पण हे काय येतात तर ते माझ्यामुळं येत नाहीत का, ते माझ्यामुळं येत नाहीत. त्यांना नाथांचा आलेला अनुभव आहे म्हणून ते नाथांबरोबर वारेला येतात. आलेला अनुभव आहे, प्रत्येक वारकऱ्याला आलेला अनुभव आहे. आणि संतांच्या संगतीमध्ये खरंच सुख आहे दादा, खरंच सुख आहे. मी सांगत असतो, कारण देव आपल्याला सोडवतोय, पण त्या देवापर्यंत नेण्याचं कार्य जर कोण करीत असतील तर ते संत आहे. देव दाखवला आम्हाला, आम्हाला तसा कळाला नाही. देव दाखवायला संत लागतात दादा, नाहीतर आपण वाऱ्या करतोच ना, नाही करत असं नाही, पण संतांनी दावलेला देव वेगळा आहे आणि तुम्ही आम्ही पाहिलेला देव वेगळा आहे. देवाबरोबर आपण हितगुज करत असलो ना तरी देव आपल्याला कळणं शक्य नाही. त्याला संतांच्याच द्वारा यावं लागतं तेव्हा देव कळतो. नाही तर नामदेवाबरोबर नामदेवा हाती दूध प्याला, दूध सुद्धा नामदेवाच्या हातून दूध भगवंत पेत होता, नैवेद्य खात होता, पण दादा नामदेवाला सुद्धा देव कळला नव्हता. ज्यावेळेस संत भेटावे लागतात, संत भेटावे, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला, संत भेटल्याशिवाय देव कळत नाही. नामदेवाला जेव्हा येशोबा खेचराला गुरु करून घ्यावं लागलं, येशोबा खेचर संत आहेत, जेव्हा संतांची भेट झाली तेव्हा नामदेवाला देव कळाला. आणि मग तुपाची वाटी घेऊन मागं पळतोय, थांब देवा, नाहीतर आधी भिवून पळत होता. दृष्टांत सगळ्याला माहिती आहे, मी सांगून आपला वेळ घेणार नाही. मला सांगायचा मुद्दा एकच आहे की तो भगवान परमात्मा आपल्याला सोडवतोय सोडवतोय, पण त्या भगवान परमात्माकडे घेऊन जाणारे आपले संत आहेत आणि त्या संतांच्या समवेत आपल्याला जायचंय. मग ते संत तुम्हाला चला म्हणतात, चला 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 पंढरीशी जारे आल्यानो
चला हो पंढरीशी जाऊ, चला हो पंढरीशी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू.
चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू.
जीवाच्या जीव लगा पाहू, जीवाच्या संत काय करतात माहितीये का? संत आपल्याला त्या मार्गावरती नेतात. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते.
दयानिधी संतते
मला सांगा, नाथ महाराजांनी वारी नसती केली तर आपण केली असती का आता वारी? नाथ महाराज नाथ महाराज पंढरीचे वारकरी होते, पंढरीचे वारकरी, त्यांनी वारी केली दादा. त्यांनी त्या देवापर्यंत त्या काळामध्ये नेलं, त्यांनी वाट दावली, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते.
दयानिधी संतते.
ज्ञानोबा तुकोबारायांनी जर वारी नसती केली तर आपण वारी केली नसती. देव दाखवण्याचं सामर्थ्य संतांमध्ये, आणि म्हणून खरं तर संतांबरोबर वारी करायची आहे. वारी करत असताना कुणाबरोबरही वारी करू नका, कोणाबरोबर वारी करू नका. नाहीतर आता मी बऱ्याच ठिकाणी वाऱ्या पाहिल्या, पालख्या पाहिल्या.
संतांच्या पालख्या नाहीत आता राहिल्या. ऐका, म्हणजे मी माझ्या पदरचं बोलत नाही, माझ्या डोळ्याला दिसतं ते मी बोलणार आहे दादा. आता कुठं खंडोबाची पालखी इकडं असावा होय वारीला, हां आहे का? आणि मग त्यात ते सगळं चालतंय. वारी मी वारीचं महत्व राहते सांगून गेलो, वारकरी सांगून गेलो. ज्या भगवान परमात्म्याकडे जायचंय त्या भगवान परमात्म्याला कडे नेणारे आपल्याला संत आहेत, म्हणून त्या संतांनी आपल्याला सांगावं, ए चला रे चला वारीला जायचंय, त्या भगवंताला तुम्हाला पाहायचंय ना, चला मग. संत म्हणले हो आम्ही तयार आहेत, पण कसं यावं लागेल? तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणात
होय होय वार करी वार करी होय होय वार करी
वार करी होय होय वार करी वार करी होय होय वार करी.
आ, होय होय वार करी होय होय वार करी होय होय वार करी.
हो होय होय वार करी होय होय वार करी होय होय वार करी.
पाहे पाहे रे पंढरी, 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 पाहे पाहे रे पंढरी.
काय करावे
साधने साधने काय करावे साधने.
पाहे पाहे रे पंढरी, पाहे पाहे रे पंढरी, पाहे पाहे रे पंढरी. काय करावे साधन, काय करावे साधन.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय.